shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी ह्या व्हिडिओला सुरुवात करते. दोन हजार चोवीस नवीन वर्षाला सुरुवात झालेली आणि चार जानेवारीला आलेली आहे वर्षातील पहिली कालाष्टमी आणि म्हणूनच आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकायची, त्यामुळे आपली कठीणातली कठीण इच्छा तर पूर्ण होणारच आहे, त्याचबरोबर आपल्या सात पिढ्यांचं दारिद्र्य संपून आपली, आपल्या घराची, आपल्या मुलांची, आपल्या पतीची भरभरून अशी प्रगती होणार आहे. कारण मार्गशीर्ष महिन्यामध्ये स्नान आणि दानाला अतिशय महत्त्व आहे. त्याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. पौराणिक मान्यतानुसार कालभैरव हे भगवान शिवाचा पाचवा अवतार आहे. या दिवशी माता दुर्गाची सुद्धा पूजा केली जाते. कालाष्टमी ही प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या आठव्या दिवशी साजरी केली जाते. शिवशंकराचे रुद्र रूप असलेल्या कालभैरवाची या दिवशी पूजा केली जाते. कालभैरवांना काशीचा कोतवाल असेही म्हणतात. कालाष्टमी हा भगवान शिवशंकराच्या भक्तांकरता महत्त्वाचा दिवस आहे. सूर्योदयापूर्वी उठून लवकर स्नान करून कालभैरवाची पूजा करण्याला विशेष महत्त्व दिलं जातं आणि कालभैरवांची पूजा केल्यामुळे सर्व पापांपासून आपल्याला क्षमाही मिळत असते व त्यांचे भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळत असतात. या दिवशी जर आपण कालभैरवांची पूजा केली तर आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, आनंद प्राप्त होतो. भगवान कालभैरव पापींना शिक्षा देण्याकरता हातात काठी धरून कुत्र्यावर स्वार झालेली आपल्याला दिसतात. कालाष्टमीच्या दिवशी भगवान कालभैरवांची पूजा केल्यामुळे आपल्याला चांगलं आरोग्य प्राप्त होतं, त्याचबरोबर आपल्याला प्रत्येक कार्यामध्ये यश सुद्धा प्राप्त होतं. आणि जर आपल्या कुंडलीमध्ये राहू, केतू, शनीचे त्रास असतील तर त्यासुद्धा त्यापासून सुद्धा आपल्याला मुक्तताही मिळत असते. म्हणूनच आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्येही काही वस्तू टाकायचे, ज्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये असणारे जे संकट आहेत, संकट आहे, दुःख आहे, दारिद्र्य आहे ते दूर होईल. आता संकट म्हणजे बऱ्याचदा काय असतं, आपल्या घरामध्ये काही दोष असतात किंवा आपल्यामध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्या जीवनामध्ये अनेक प्रकारचे संकट हे येत असतात. जसं की आपल्या घरामध्ये जर वास्तुदोष असेल, पितृदोष असेल किंवा आपल्याला आपल्या कुंडलीमध्ये काही ग्रहदोष असेल किंवा आपल्या घराला किंवा आपल्याला नजर लागली असेल तर त्यामुळे सुद्धा अनेक प्रकारच्या समस्या आपल्या जीवनामध्ये ह्या येत असतात. आणि जर अशा विशेष तिथीला आपण काही विशेष उपाय केले तर त्याचा आपल्याला फायदा हा मिळत असतो. आणि मार्गशीर्ष महिन्यामध्ये स्नान आणि दानाला खूपच महत्त्व आहे. मार्गशीर्ष महिन्यामध्ये एकदा तरी आपल्याला गंगा स्नान करणं गरजेचं आहे, पण प्रत्येकाला जे आहे आता धावपळीच्या जगामध्ये जे आहे हे करणं शक्य नाही. म्हणूनच जे अशा विशेष तिथीला जर आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये काही विशेष गोष्टी टाकल्या तर त्यामुळे आपल्याला तीर्थक्षेत्री स्नान केल्याचं पुण्य हे मिळत असतं. तर चला जाणून घेऊया त्या कोणत्या वस्तू आहेत ज्या आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या. सगळ्यात पहिली वस्तू म्हणजे आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल टाकायचं आहे.
गंगाजल टाकल्यामुळे आपल्याला तीर्थक्षेत्री स्नान केल्याचं पुण्य हे प्राप्त होतं. जर तुमच्याकडे गंगाजल नसेल तर पूजेचे जिथे साहित्य मिळते तिथे ते सहज उपलब्ध होणार आहे. आणि जर तुम्हाला तिथे सुद्धा नाही भेटलं तर तुमच्याकडे जर गोमूत्र असेल तर ते टाकून स्नान केलं तरीही चालणार आहे. दुसरी मुख्य वस्तू म्हणजे मोहरीचं तेल. थोडंसं आपल्याला मोहरीचं तेल आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे, कारण मोहरीच्या तेलामध्ये जे तत्व असतात त्यामुळे आपल्यामध्ये आणि आपल्या अवतीभोवती असणारी जी नकारात्मकता आहे ते दूर करण्याचं काम हे मोहरीचं तेल करत असतं. आता बरेच लोक हे प्रश्न विचारतील की आमच्याकडे मोहरीचं तेल नाही आहे, मग आम्ही काय करावं? मग तुमच्याकडे जर पिवळी मोहरी असेल तर ती टाकली तरीही चालणार आहे. जर तुमच्याकडे पिवळी मोहरी नसेल तर आपण जी भाजीमध्ये काळी मोहरी वापरतो तर ती प्रत्येकाच्या घरी ही असतेच असते. त्याच्यामुळे तुम्ही आवर्जून अगदी दोन ते तीन दाणे जरी तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकले तरीही चालणार आहे. पण उद्याच्या दिवशी म्हणजे कालाष्टमीच्या दिवशी मोहरी टाकून स्नान करण्याला खूपच महत्त्व दिलेलं आहे. त्याचबरोबर तिसरी वस्तू म्हणजे आपल्याला जे आहे मीठ टाकायचं आहे. खडे मीठ हे आवर्जून आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे, कारण मिठामध्ये जे तत्व असतात ते आपल्यामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे ती दूर करतं. त्याचबरोबर जर आपल्याला नजर लागलेली असेल तर ती सुद्धा दूर करण्याचं काम हे मीठ करत असतं. आणि जर अशा विशेष तिथीला अशा काही विशेष वस्तू आपण टाकून स्नान केले तर त्यामुळे जे आहे आपल्यावर असणारे जेवढे पण दोष त्याचा त्याच्यापासून आपल्याला मुक्तताही मिळण्यामध्ये मदत मिळत असते. त्याचबरोबर आंघोळ करायची पण एक विशिष्ट पद्धत असते. बऱ्याचदा लोक चुकीच्या पद्धतीने आंघोळ करतात. आपल्याला आंघोळ करताना सगळ्यात पहिले एक मग पाणी आपल्या उजव्या खांद्यावर टाकायचं, एक मग पाणी आपल्या डाव्या खांद्यावर टाकायचं आणि त्यानंतर आपल्याला आपली संपूर्ण आंघोळ ही करायची. आणि आंघोळ करताना आपल्याला निरंतर जे आहे ओम नमः शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा ओम काल भैरवाय नमः ह्या मंत्राचा कोणत्याही एका मंत्राचा तुम्हाला निरंतर जप करायचा आहे. अशा विशेष तिथीला जर आपण काही अशा वस्तू टाकून स्नान केली तर त्यामुळे आपल्यामध्ये असणारे जेवढी पण नकारात्मकता आहे ते दूर होण्यामध्ये मदत हे करत असतं. कारण आंघोळीच्या पाण्यामध्ये जेव्हा आपण मीठ, गंगाजल किंवा इतर वस्तू जेव्हा आपण टाकतो त्यामुळे आपल्या तनाबरोबर आपल्या मनाची सुद्धा शुद्धी ही होत असते आणि पवित्र मनाने केलेले प्रत्येक कार्यामध्ये आपल्याला यश हे मिळत असतं. आणि म्हणूनच जे आहे आपली, आपल्या घराची, आपल्या पतीची भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणून प्रत्येकाने उद्याच्या दिवशी ह्या वस्तू टाकून स्नान ही करायचीच करायची आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा जेणेकरून सगळ्यांना याचा लाभ मिळेल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.